तर आपली चर्चा जी सुरू आहे ती पुणे जिल्ह्यातल्या भोर तालुक्यातील अ, वेळवंड या गावातल्या वेळवंडकर लोकनाट्य तमाशा मंडळाच्या सर्व कलावंतांशी आणि माझ्यासमोर काळूराम दादा वेळवंडकर या तमाशा फडाचे सरदार आणि सध्या वय वर्ष जवळजवळ अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी वर्ष अ, त्यांचं आहे आणि ते बसलेले आहेत. त्यांच्या शेजारी त्यांचे वारसदार तमाशा फड चालवणारे किंवा त्यांच्या खूप त्यांचे चुलत चुलत अ, पुतणे जे आहेत अ, ते असणारे अ, जगनकुमार वेळवणकर, त्याचबरोबर काळूराम दादा दुसरे ढोलकीवादक, त्याचबरोबर ही सगळी मंडळी बसली. आता प्रत्येकाला मी विचारणार आहे अ, सगळं की हा जो तमाशा फड तुमचा जो आहे अ, जो चालू आहे आजपर्यंत दोन तीन दोन पिढ्यापासून तर आहे, तुमच्या वडिलांच्यापासून चुलत्यांच्यापासून, आता तुमची तुमची दुसरी पिढी, त्यानंतर आता ह्यांची तिसरी पिढी अगदी चालू आहे. हां, आणि हे सगळा तमाशा फड सगळ्या जो चालू आहे आणि ह्या सगळ्या मला सांगा, ह्या तमाशा कलेत भाग घेताना या परिसरामध्ये तुम्हाला कशी कसा परिसर, तुम्ही काय वाग वर्तणूक म्हणजे तुमचं काय वातावरण आहे तुमच्या तमाशा फडाचं?
चांगलं वातावरण, चांगलं वातावरण.
हां, कसं आहे?
इकडल्या लोकांची भरपूर मान्यता आहे. पण आता भानगड अशी झालेली आहे की इकडं कसं आहे, छोटी छोटी गावं आहेत आणि गावं छोटी असल्यामुळं त्यांची जास्त म्हणजे कार्यक्रमाला सुपारी बिदागी देण्याची हिंमत नसते.
हां,
आपण लाखाच्या पट्टी जर त्यांना कार्यक्रम सांगितला तर ते नाही म्हणतात.
मिळत नाही, नाही बरोबर.
आणि मग ते ते पट्ट्यासाठी तुमच्या भागातले सातारा, सांगली तिकडले जे कराडचे विराडचे जे तमाशे इकडे येतात ते तीस हजार, पस्तीस हजार, चाळीस हजार रुपयामध्ये कार्यक्रम करतात. एक टेम्पो घेऊन येतात आणि ते ह्या परिसरामध्ये सगळे कार्यक्रम मारतात तीस तीस चाळीस चाळीस हजार.
हो, त्याचे हो, ती कमीला करतात फक्त.
हां, मग आता त्यांना ते परवडतं. मग आता आपण कसं होतंय, आपण दोन चार चार गाड्या आणणार, दहा पंधरा वीस बाया पंधरा आणणार, पंधरा वीस कलाकार आणणार, मग एवढ्या लोकांचा जर ग्रुप घेऊन आले तर ते मग एवढ्या तीस चाळीस हजार कसं वापरायचं?
हां,
सर, जोपर्यंत हा तमाशा होता ना तोपर्यंत इथं कुठलाही माणूस येत नव्हता, कुठलाही तमाशा येत नव्हता इथं या तालुक्यामध्ये.
बरोबर. आत्ता तुम्ही सांगितलं तुमचा तमाशा फड ज्या काळात होता काळू वेळवणकरांचा, त्यावेळी तुम्ही करत होता, त्यावेळेला काय काय वातावरण होतं हेच मला विचारायचं होतं.
हा, तेव्हा हेच करायचं सगळे पार्टे टाक ते
सगळ्या यात्रा आम्हीच करायचो.
हां,
ह्या भागातल्या जेवढ्या यात्रा होत्या तेवढ्या आमच्याकडेच असायच्या.
म्हणजे भोर तालुका, मावळ तालुका, हा
हा,
हो.
सगळा
वेल्ला
बेला.
बेल्हा, सगळा जुन्नर,
हो.
तिकडं तेवढ्या नाही, इकडं हे पट्ट्यात भोर वेल्ला, वेल्ला म्हणून
हा सगळा म्हणजे हां हां
भोर.
गाव आता राजगड झाला, पहिलं वेल्ला होतं तर तो राजगड, परत आता
वेल्हा, हां बरोबर, हां
ह्या सगळ्या यात्राच्या आम्हीच करायचो.
ही भोर, आणि ह्या पट्ट्यामधले मग सगळे कार्यक्रम तेच करायचे.
बरोबर,
मग त्यावेळी भांडवल काय कमी होतं, एकच गाडी असायची किंवा
हां
हा.
बैलगाडीवर करायची.
हां,
यांनी सुद्धा बैलगाडीत तमाशा केला,
बैलगाडी.
बैलगाडी.
हे बैलगाडीत केला यांनी तमाशा. गेन भाऊ काळूराम वेळवणकर लोकनाट्य तमाशा मंडळ जे नाव होतं तेव्हा
हं.
नंतर एकोणीसशे बहात्तरच्या नंतर आम्ही छोटीशी बॅकफोड गाडी घेतली.
ती बैलगाडीत करत होती. हां, गाडी घेतली स्वतःची.
बासष्ट बहात्तर, हां बहात्तरला बहात्तरला हां बरं, हां, त्याच्या अगोदर बैलगाडीतनं,
हा, बा बहात्तरच्या नंतर.
बैलगाडी.
हो.
बरोबर. मग ती गाडी घेतली त्यावेळेला तुम्ही तालुक्यात जिल्ह्यात जरा बरा लांब लांब थोडं जायला लागलं.
हा हा मग बाहेर जायला लागलो, नारायणगावला जायला लागलो.
हा, मग ती बॅकफोड एक गाडी घेतली आणि त्याच्यावर मग सुरुवातीला कणात दोन वर्ष कणात वापरली आणि कणातीवरचा तमाशा केल्याच्या नंतर मग काही दिवसांनी तंबू घेतला.
बरं, हां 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 हां. म्हणजे तुम्ही तंबूतला तमाशा सुद्धा केलेला आहे मोठा,
केलं की केलं.
तंबूतला तमाशा केला.
हो,
दोन तीन गाड्या.
सात सात महिने केलेले,
हो.
होय,
सात महिने तमाशा केला.
हो, सात महिन्याचा तमाशा केलेले वेळवंडकर
सात महिने केलाय.
हा
लोकनाट्य तमाशा मंडळाने
दोन तंबू फाडले, म्हणजे
हां
वापर वापर
वापर केला.
वापरून
वापर.
हां,
दोन तंबू वापरले आम्ही.
एक पानाच्या वडगावला घेतला आणि एक तासगावला घेतला.
बरोबर. हां, तासगावला मिळत होता.
हा,
तासगाववरून आणला
हां, मग त्यावेळेला तुमचा हा जो तंबूतला तमाशा चालू होता
तो तमाशा. तंबूचा तमाशा मग आम्ही नगर, नाशिक, संपूर्ण जिल्ह्यात फिरलो.
पूर्ण महाराष्ट्रभर केला. हम्म.
त्यावेळेला तुमचे सगळे घरातले कलावंत किती होते?
सगळे सगळे
सगळे एकत्र झाले.
सगळे होते त्यावेळेस,
सर्वे घरचे
दहा बारा तरी.
हा
जास्त होते,
जास्त.
जास्त
वीस पंचवीस
हां,
वीस पंचवीस माणसं.
माणसं घरातली.
घरातले.
हा.
बरं बरं बरं. मग त्यावेळेला तुम्ही साधारणपणे म्हणजे गाऊ नका, पण काय काय म्हणजे काय काय सादरीकरण करायचं तुम्ही? गणगव गणगवळण.
हा,
हम्म, तिथूनच सुरुवात आहे.
बरं बरं. हां, मग गणगवळण त्यावेळेला ही सगळी भाऊ फक्कडांची किंवा तुऱ्याचं म्हणत होता.
म्हणजे आता अलीकडे कसं पहिल्यासारखं, पहिलं शक्ती तुऱ्याचं म्हणजे तुऱ्यावाल्याचं शक्तीवाले म्हणायचे नाहीत आणि शक्तीवाल्याचं तुरेवाले म्हणायचं नाहीत, हे पूर्वी चालत होतं.
बरोबर बरोबर. हो,
पण आमच्या काळापासून हे त्या कुणाचंही कोणी म्हणू लागलं. मग आता पंधरा गण आपल्याला पाठ आहेत.
बरोबर.
हम्म.
वा.
पंधरा गण, पंधरा गण म्हणजे काही भाऊपकडचे आहेत, काही पठ्ठे बापूरावचे आहेत, काही गोपीनाथ कान्हुरकर त्याचे आहेत.
हां, बरोबर.
असे म्हणजे कुणाकुणाचे असतील पहिले जुन्या माहितीतले गण, असे पंधरा गण आहेत.
हो, बरोबर. हां,
शिवाय कृष्णाच्या गवळणी त्या आठ नऊ दहा आहेत कृष्णाच्या.
बरोबर.
आणि नाचणारणीच्या सुद्धा गवळणी आम्ही स्वतः तोंडाने म्हणायचो.
वा,
त्या सात आठ दहा गवळणी आपल्याला स्वतः पाठ आहेत सगळ्या.
चांगलं आहे.
म्हणजे हाळीच्या किंवा
हम्म.
विनवणीच्या.
संगीत सुरावल्या, विनंतीच्या, हे सगळं भरपूर आपल्याकडे
हां हां. छक्कड,
वडी
परमेश्वराने दिलेलं आहे.
छक्कड, छकडी किती पाठ आहेत?
वडी चक्कर
छक छकडी बेदिक पद ती चार पाच असतील. अजून वडीक लावण्या, सवाल जगा सवाल जगा
सवाल जवाब.
जवाब
जबाब.
जवाब. हां
अजून ही कोल्हापूरची अठरा धान्याची लावणी
हां,
म्हणजे जुन्यातली,
बरोबर.
बाराखडी
सगळं आहे. आणि तुम्ही स्वतः रचलेली काहीतरी मित्राची लावणी पण आहे ना?
मित्राची लावणी. हा.
मित्राच्या.
हां, मग ह्या सगळ्या तुम्हाला जे पाठांतर आहे हे सगळं गायलं आहे तुम्ही तुमच्या वडिलांच्या प्रेरणेनं म्हणा किंवा वडिलांच्या स्वतःच्या हट्टापायी म्हणा, वडिलांच्याकडून हे ज्ञान घेतलं आणि बाहेरच्याकडून ज्ञान घेतलं, हे सगळं तुम्ही तुमच्या तमाशा फडात केलं.
हो.
आणि मोठा तमाशा फड तुम्ही ज्यावेळेस सुरू केला अ, त्यावेळेला वेळवणकरांच्या पार्टीचं नाव सात आठ महिन्यामध्ये सगळ्या तुम्ही सुमी तुमची स्वतःची पार्टी घेऊन महाराष्ट्रभर फिरत होता, बरोबर आहे?
हो हो.
हे सगळं सगळं तुम्ही अ, त्यावेळेला करत गेला. त्यावेळेला असा कुठला एखादा त्या गावात परिसरामध्ये एखादा अनुभव तुम्हाला अ, बाबा वाईट आला का? किंवा बाबा आता तमाशा कलावंत म्हटलं की अनेक आहे, काळूबाळूंचा तर तमाशा फडाचा तंबू पेटवलेला होता, लक्षात आलं का?
पेट्रोल.
हां, अनेक ठिकाणी तर गणपती मान्यांच्या तमाशावर दोन वेळा आघात झालेले होते.
हो,
असा दादा तुम्हालाच मी विचारतोय फक्त, बाकी तुम्ही नंतर सांगा, तुम्हाला आठवा तोपर्यंत. अ, असा एखादा प्रसंग आला की तुम्हाला बाबा हे तमाशा फड या तमाशात आलो नसतो तर बरं झालं असतं, पण असा एक असा एक घडलेला प्रसंग आहे का?
आला ना,
दुःखद घटना.
हां सांगा ना.
आला की असा आला.
हां
आम्ही मुंबईला पार्टी नेली होती.
सांगा सविस्तर.
मुंबईला नेल्याच्या नंतर मुंबईला पार्टी गेल्यावर आमच्याच गावचा कंत्राटदार होता.
हां.
त्या कंत्राटदाराने खेळ घेतलेला आणि चेंबूरला कार्यक्रम टाकला. मग चेंबूरला कार्यक्रम टाकल्याच्या नंतर अचानक ज्या त्या इंजिन होतं ना, तेव्हा लाईटीची व्यवस्था पटांगणात
एकच इंजिन राहील.
इंजिन इंजिन हां.
नव्हती.
एकच इंजिन होतं.
मग एकच इंजिन होतं, इंजन बंद पडलं.
हं.
इंजन पड बंद पडल्याच्या नंतर तंबू होता स्वतःचा आमचा तंबू लावलेला.
हो, जनरेटर बंद पडले का अवघड असते. हां.
हा, मग इंजन बंद पडल्याच्या नंतर घनगवळण झाली आणि इंजन बंद पडलं. मग लोक पिसाळले ना, लोक पुष्कळ पुष्कळ जमली होती.
हो.
मग त्या काही लोकांनी लाईट नसल्यामुळं टेंभा पेटावला, तर म्हणलं बरं झालं टेंभा पेटावला, पेटवा तंबू आता. पण ती गावातली लोक काय आजूबाजूची ह्या परिसरातली लोक मुंबईला असणारी, त्यांनी मग मदत केली आणि बाकीच्या लोकांना हाकलून लावली.
अरे. हं.
मग ते सामान भरलं आणि गाड्या भरून शानी मग आम्ही बाजूला निघून आलो.
बरं, हा दुःखद घटना घटना मोठं काय तर अनर्थ घडणार होता, पण तुमच्याच परिसरातल्या लोकांनी ते थांबवलं म्हणून तो अनर्थ टळला.
हो, थांबवलं, टाळा.
पण तेव्हा तुमच्या मनाची कलावंताची काय मानसिकता झाली होती?
आता काय बोलायचं, जगलो म्हणून वाचलो अशीच परिस्थिती झाली ना म्हणा.
हां, म्हणजे इथून कधी एकदा जाईल.
हा,
आणि विशेषतः महिलांना फार धोका असतो, कलावंत महिला कलाकारांना, त्यावेळेला अंधार असेल की प्रेक्षक काय करेल सांगता येत नाही, बरोबर आहे का जगन भाऊ?
हो. अहो मॅनेजरला आम्ही नाचणारणीच्या रावटीमध्ये म्या त्या जो खेळ त्या घेणारा माणूस होता
बरोबर.
हां,
त्याला नाचणं बायांच्या बिस्ताऱ्यामध्ये झोपवला
बायांच्या बिस्तऱ्यात लपवलं.
गोदडी अंगावर टाकली आणि त्याच्यावर बसलो आम्ही.
असा आणि त्याच्या अंगावर
तेच म्हणतोय मी, म्हणजे हे काही काही गोष्टी इतक्या कराव्या लागतात
काय करतात
हो.
सर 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 प्रश्न
डोक्यानं आणि तिथून बाहेर. आणि हां, मग कुठला सांगा आणि एखादा सांगा प्रसंग काय तुम्हाला दादा काय वाटतंय?
लय प्रसंग आले, लय प्रसंग आले. पांढरमोळच्या तमाशात म्हणजे असा प्रसंग आला, तेव्हा बी तसंच झाला. गाड्या लेट गेल्या पब्लिक जमलेलं, हे दगड फेकतंय ते दगड फेकतंय, तमाशा का सुरू आहे ना, गाडी तर काय लवकर यायना.
हं. हं.
आम्ही तर आपलं असंच बसलो, काय करायचं इलाज नाही. गाडी जर आली असती तर तमाशा लवकर सुरू केला असता, पण त्याची गाडीच बंद पडली म्हणजे आम्ही काय करायचं इथं?
हो. हो हो.
साहित्य त्यामध्ये निम
मग त्यावेळी प्रेक्षकांचे काय काय अवस्था असते?
अहो पैसे काय शिवाय द्यायचे आणि काय करायचे, ते जा रावटी लावली क टीज लावलाय जाळून टाकू का काय करू असे लोक म्हणायचे.
काय म्हणतात प्रेक्षक? हो.
आता तेव्हा आम्ही आमच्यावर जबाबदारी नव्हती, ती मॅनेजर जबाबदारी होती.
हो.
तेव्हा आम्हाला काय वाटायचं ना, आपलं गपचूप जाऊन एखाद्या बाजूला बसायचं.
मालती इनामदारच्या तमाशामध्ये सिडकोला जातो, सगळेच होतो आम्ही.
हां
हां.
म्हणजे सिडकोला कार्यक्रम होता, पब्लिक एकदम फुल झालं. त्याचा लायसन ज्यांनी का कॉन्ट्रॅक्ट घेतलं त्यांनी पूर्ण मग तिकीट बिकीट फाडली, लायसन कुठे त्याला मिळाले.
हं. हां.
आणि थोड्या वेळाने ते पोलीस आला इन्स्पेक्टर, त्याची गाडी भरून आले, त्यांनी ते मशीनवरची त्या सगळ्या वायरी उपासल्या, कार्यक्रमच करायचा नाही.
उपासल्या
अहो म्हटलं सर पब्लिक एवढं गाणे आता तुम्ही कार्यक्रम सुरू करायचा वेळ झाला, पब्लिकने तिकीट फाडले, तमाशाच करायचा नाही माझ्या हद्दीमध्ये. ते हिसकले त्याने सगळ्या वायरी वायरी हिसकून फेकून दिलाय. दिल्यानंतर पब्लिकला उठा म्हटल्यावर कशाला पब्लिक उठतंय. जे पब्लिकने सुरुवात केली दगड मारायला, प्रत्येक मग ते दगडातच लागलेला तमाशा भिंगरेसारखा नुसतं असं जसे लाह्या उड उडतात अशा सगळ्या तंबूवर स्टेजवर त्याच्यावर हे.
तेच खाली आम्ही बसलो जाऊन सर.
आणि आमची सगळी मंडळी गोदड्या बांधल्या आम्ही डोक्याला, डोक्यात दगडी पडते म्हणून स्टेज खाली.
तेच खाली काय बसलो आम्ही.
आता स्टेज खाली बसलो पण बायांचं काय करायचं. मग तिकडून याने पंचनाला म्हटलं त्या बाया बारकी गाडी, त्या गाडीमध्ये भरायला ती मोठी खदानी होती गावाच्या खाली औरंगाबादला, त्या खदानीत नेऊन ठेवल्या बाया. आलं पब्लिक शिरलं रावटीत, कुठे आहेत बाया? आता बायाच नाहीत ना तिथं. मग ते स्वयंपाकाची रावटी त्याच्यात त्या भाकरी भरून ठेवल्या होत्या, भात कालवण धरलं की ते सगळे टिपाडं होते, त्या पाण्यात टाकतं जेवण एवढ्या माणसाचं, अन्न नाही का पाणी नाही का काय नाही, वराडा भरून बोंबा बोंब. मग परत तिकडं वायरलेस केली पोलीस स्टेशनला, पोलीस स्टेशनच्या तिकडून ॲम्ब्युलन्स आल्या, मग सगळ्या चहू बाजूनी मग मिलिटरी त्यांनी ते सुरुवात केली. मग सगळ्यांना बाजूला केलं, ते पब्लिक हलवलं, पोलिसांवर बी दगड घातलं त्या लोकांनी, पब्लिकनी एवढं पब्लिक बेकार नाही. कसं तरी कसं तरी सकाळी हातापाया पडून मग त्या गाड्या भरल्या. मग तिथनं त्या गाड्या अख्ख्या नेल्या पोलीस स्टेशनमध्ये. ते तीन दिवस आम्ही याला पोलीस स्टेशनला जाऊ औरंगाबादच्या
कुठल्या मालती इनामदारांच्या तमाशामधला हा सगळा प्रसंग तुम्ही सांगताय.
मालती इनामदार तमाशा. हो,
खूप खूप असं तमाशा कलावंतांच्यावर आघात होतात आणि म्हणून मी जाणीवपूर्वक तुम्हाला विचारलंय, असा कधी प्रसंग आलाय का?
लय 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 अनुभव आला, लय अनुभव.
तुम्ही या तमाशा फडामध्ये तुमच्या स्वतःच्या आणि इतरांच्या काय काय काम करत होता हो?
मी मॅनेजमेंट केली.
हां, मॅनेजमेंट म्हणजे तुमचं ॲक्च्युली काय काय काम असायचं?
मॅनेजमेंट मॅनेजमेंट मला फक्त कसं पार्टी नाही तमाशाची तर ती लावायची, परमिशन काढायचं, लायसन का आपलं ग्रामपंचायत लायसन काढायचं, ते पण ते लायसन लावून पार्टी लावून परत ला परमिशन राहायचं. परमिशन कार्यक्रम करून आलं की ह्यांचा कार्यक्रम सुरू होणार, तिथून मग तिकीट बुकिंग राहणार.
हां. हो.
बाकी काय तमाशात मला मी जास्त हे मला वेळच मिळायचा नाही.
हां, कलावंत म्हणून तुम्ही काम करत होता?
करतो ना मग करत नाही, बघण्यात काम नाही केलं.
हां.
मग छोटी मोठी ब पेटी बिटी वाजवतो आता.
हां. हो हो. बरं, हे सगळं तुम्ही सुरुवातीपासूनच करताय मॅनेजमेंटचं?
सुरुवातीपासून मी मॅनेजमेंट जवळजवळ एकोणीसशे वडिलांच्या काळात एकोणीसशे ब्याऐंशी ब्या एकच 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 हे सगळं एक आणि त्यांच्यापासून त्यावेळेस आमचा मॅनेजर यशवंत कांबळे यांचा बंधू आणि त्याच्या हाताखाली मी काम करायचो त्यांच्या हातात.
तुमचा स्वतःचा तमाशा जेव्हा होता वडिलांचा, वडील त्याच्या त्याच्यापासूनच मॅनेजमेंट तुमची आहे. हां हां हो बरोबर. म्हणजे तुमच्याकडं बाहेरचा मॅनेजर कधी आला नाही?
नाही नाही.
कधी नाही. स्वतः स्वतःचा हां स्वतःचाच तुम्ही.
हो, स्वतः.
जेव्हा मोठा मोठा तमाशा फड काढला तेव्हा बाहेरचे मॅनेजर होते, पण अं, पूर्वी जो तमाशा होता तेव्हा घरातलेच मॅनेजर होते.
हां हां हो.
जेव्हा आता आपला पारावरचा तमाशा होता तेव्हा.
हां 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 बाहेरचा.
ते मॅनेजमेंट करायचे.
हां बरं बरं.
हो, पारावरचा तमाशा होता तेव्हा घरातलेच मॅनेजर होते.
म्हणजे
तर तमाशा सृष्टीमध्ये एकमेव मंडळ असे असेल तर वेळवणकर लोकनाट्य तमाशा मंडळ, की ते म्हणजे स्वतःचे सर्व कलाकार, स्वतःचं मॅनेजमेंट, हां, म्हणजे त्यांना म्हणजे घडवायला लागलं नाही, हे स्वतः घडलेले आहेत.
बरोबर. बोला. हां हां
एवढ्या ग्रामीण भागामध्ये प्रतिकूल परिस्थिती असताना सुद्धा त्यांनी भरपूर असा म्हणजे सो मेहनतीने ही तमाशा लोककला ही जोपासली. आणि ते माझे वडील आहेत, हे चुलते आहेत, हे मोठे चुलते आहेत.
हो.
ज्यावेळेस आम्ही लहान लहान असताना ती बॅकफोर्ड गाडी यायची, त्यावेळेस आम्ही लहान लहान असताना या मंदिर, छोटंसं मंदिर असायचं इथं, त्या मंदिरामध्ये काय करायचं, मसाला काय धान्य, भेळ भेळीचं चुरमुरेचं एवढे पोतं भरून आणलेलं असायचं, ते आम्हाला वाटीने द्यायचे सर्व, डाळी बिळी काय असतील ना ते सर्व वाटीने द्यायचे. आणि आम्हाला घडवलं, असं घडवलं की आज आम्ही मोठं शिक शिकलेलो आहे, सगळे शिकलेले आहेत. माझा छोटा भाव्या हा सुद्धा मोठं शिकलेले, म्हणजे सगळे घडलेले आहेत चांगले. म्हणजे तमाशाला आम्ही वाढ तमाशामुळं आज आम्ही घडलो.
बरोबर.
तमाशामुळं जर तमाशा जर नसता तर आम्ही घडलो नसतो. का आम्हाला शेती नाही, वाडी नाही, काय नाही.
बोला. हां.
आणि खरोखरच मला म्हणजे अभिमान वाटतो की तमाशा हा बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा म्हणजे थोडासा वेगळा पडतो, पण आमच्या मनामध्ये तमाशा म्हणजे खूप म्हणजे मोठं आहे. जर तमाशा नसता तर आम्ही घडलो नसतो, हे मला म्हणजे अभिमानाने वाटतं.
खूप सुंदर. महाराष्ट्रातल्या वेळवणकरांच्या तमाशा पार्टीनं पांडुरंग मुळे मांजरवाडीकर, त्याचबरोबर मालती इनामदार या सर्व तमाशा फडांना ताकद दिलेली आहे, त्यांचा तमाशा तारलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये स्वतःचा तमाशा फडी त्यांचा होता आणि त्यांच्या आता तिसऱ्या पिढीतले हे सगळे काळूराम भाऊंचे चिरंजीव या ठिकाणी तळमळी सांगतायत. मी येता येता युवराज दा यांनासुद्धा सांगितलं, त्यांच्या अनिलनासुद्धा फोनवर सांगितलं की सगळ्यात महत्त्वाचं की तुम्हाला तुमच्या वडिलांनी तुमच्या कलेकडं फारसं आणलं नाही, ही खूप मोठी जमेची बाजू आहे. आणि जरी असेल एखादा दुसरा मुलं ज्याला छंद आहे त्यानं जरूर जावं, पण तुमच्या तमाशा फडाविषयी मला मिळालेली जी माहिती आहे ती इतकी आहे की वैशिष्ट्यपूर्ण आहे की तुमच्या तमाशा फडातल्या माणसाने कुठल्या आपल्या म्हणजे जमिनी वगैरे घालवलेल्या आहेत किंवा खूप आर्थिक परिस्थितीमध्ये ढासळ आहे, काही कारणानं थोडंसं गणित चुकलं असेल
बरोबर बरोबर.
चुकलं
पण फार मोठं काहीतरी झालेलं आहे आणि आपण दारिद्र्यात खिचपत पडलोय असं झालेलं नाही.
नाही नाही
नाही,
नाही, हां, ही वस्तुस्थिती नाही आहे.
असं नाही.
नाही,
तर याचं कारणच ते आहे की तुमच्या तमाशा फडाला शिस्त आहे. तुमच्या तमाशा फडातला असा एखादा कलावंत पूर्ण व्यसनानंच कायम गेलेले आहेत चार दोन कला, असं कधी झालेलं नाही.
असं काय
नाही नाही,
याचं कारण हे आहे की तुम्ही खरोखर जातीवंत कलावंत आहात आणि तुमच्या कलेला शिस्त आहे.
हो.
आम्ही एका मेऱ्याला धाप द्यायचो.
हां
व्यसन जर करायला लागणार, ए थांब तिथं, थांबणारच.
हां, नाही, व्यसन जरी असलं तरी ते मर्यादित केलेलं आहे.
हा दादा,
हा मरे
म्हणजे
मी दोन हजार दोन पासून मी तमाशा क्षेत्रामध्ये आलो. तमाशा क्षेत्रामध्ये आल्यापासून मी दहावीमध्ये शाळा सोडली.
हां
दहावीमध्ये शाळा सोडत असताना यांचा तमाशा चालू असायचा आणि सर मला बोलवायचे शाळेमध्ये, अरे रमेश ये, आमचा सांस्कृतिक कार्यक्रम आहे, मला बसवून दे, असं कर तसं कार्यक्रम.
हां
हा छंद लागत लागत मला कलेक्षेत्राकडे ओढ लागली.
हां
ओढ लागली तर माझे हे सर्व गुरु आहेत, ह्यांच्यामुळं मी आज घडलेलो आहे.
हां
ह्यांच्या एवढी नाही कला, पण थोडीफार मी शिकलेलो आहे. त्यांच्या त्यांच्या पावला पाऊल ठेवून मी शिकलेलो आहे आतापर्यंत.
हो, बरोबर.
मला छंद लागत गेला की दादा, आणि मला एवढा अभिमान वाटतो की या कला क्षेत्रामध्ये राहून मी निर्व्यसनी आहे, हा मला अभिमान आहे. आणि कोणते व्यसन नाही मला या क्षेत्रामध्ये राहून.
हो.
आणि मग ह्यांच्या ह्यांच्या पावला पाऊल ठेवून मी थोडीफार कला शिकलेलो आहे. हे माझे वडील ढोलकीपट्टू काळूराम वेळवणकर, हे माझे चुलते जगनकुमार वेळवणकर, हे आमचे गुरु म्हणजे मोठे गुरु मी मानतो यांना की काळूराम दादा वेळवणकर, आज पोस्टमॅन आपले
बरोबर.
लक्ष्मण.
लक्ष्मण वेळवणकर असतील, हे आमचे मोठे चुलते असतील बबन मास्तर वेळवणकर.
हां
पेटी मास्तर ते
आणि हे हे आमचे नात्यातले म्हणजे
हां, भेटे
मुळातले
आमच्या जवळचे घरातले गुलाब शेरार वाटरकर, हे पण उत्कृष्ट ढोलकीपट्टू आहेत.
त्यांना विचार विचारणार आहे. हां,
हा, हे पण ह्यांनी पण आम्हाला वेळोवेळी महत्वाची साथ दिलेली आहे. मी ह्यांच्यामधून मी हे सर्व शिकलेलो आहे थोडेफार.
खूप सुंदर. तुमच्याकडे मी येणारच होतो पण तुम्हाला राहुल नाही.
हां
खूप सुंदर तुम्ही सांगितलं, कारण ही तिसरी पिढी चौथी पिढी सुद्धा म्हणते की या आमच्या वडिलांनी चुलत्यांनी आजोबांनी तमाशा केला पण आमचं काही वाईट झालं नाही किंवा आम्हाला आम्हाला काही मिळवून ठेवलं नाही.
हां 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 नाही नाही काही
लक्षात आलं?
बरं का सर, एक विषय झाला असा
हां
हां
की पूर्वी आमच्या वडिलांचा तमाशा होता.
हां
वडिलांचा तमाशा खूप चांगला होता. त्या टायमाला बाया नाचत नव्हत्या, त्या टायमाला पुरुष नाचायचे.
हां
आणि तो तमाशा आमचा कोकणमध्ये गेला.
बरोबर. हां
आणि कोकणमध्ये गेल्यानंतर तो तमाशाला तिथं रात्रीचा तमाशा बंद झाला, म्हणजे कार्यक्रम होऊन बंद झाला.
हां हां
ते सांगितलं मी.
बंद झाल्यावर सांगितलं का
हां, सांगेल मी,
सर्व मुलाखत झाली
मग तिथं तिथं अपघात झाला.
थांबवतो. हां हां,
त्या लोकांनी समोरचा अपघात केला यांचा.
बबन भाऊ, ही सगळ्या गोष्टी थोड्याशा झालेल्या आहेत झालेल्या आहेत.
झाल्या.
फक्त एक आहे की तुम्ही खूप तळमळीनं सांगायला लागलाय, तुमची वाट आम्ही बघतोय.
हो.
तर तुम्ही एक चांगले पेटी मास्तर आहे, आहे की नाही? हां, तर आता आपण ते करणार आहे, तुमचं मुलाखत घेणारच आहे मी. तर सगळ्या या महाराष्ट्रातल्या लोकनाट्य तमाशा परंपरेमध्ये वेळवणकरांच्या तमाशा पार्टीतली ही सगळी मंडळी आज एकत्रित झाली आहेत. खरं तर मी ज्या ज्या ठिकाणी गेलो त्या त्या ठिकाणी मला सगळे एकत्रित भेटले नाहीत बरं का, आणि हे माझं वैशिष्ट्य आहे.
ते वैशिष्ट्य असे सर.
होय. हां
आता ते ह्याच्याबद्दल आमच्याबद्दल हे सर्वांबद्दल सांगायचं म्हणजे आमच्यात खूप भांडण होते,
हा सांगा की. हा
हां
आमच्यामध्ये तक्रारी खूप होते, एकामेकाबद्दल तिरस्कार भरपूर होतो.
हा द्वेष द्वेष
पण ज्यावेळेस आमच्यावर कुठल्या प्रासंगिक ज्यावेळी येत असेल
येत असं
हां.
किंवा तुमच्याकडं सारखा जर चांगला माणूस आपल्या गावात आला तर त्याचा आदर करणं यांच्याकडून आम्ही शिकलो. त्याच्यामुळं काही होऊ द्या, ज्या दिवशी आमच्याकडे काय काय दिवशी तर फार तोंडामध्ये हाना हाना झाले आम्हाला, मी मारलं, मला तरी भरपूर मारले, सगळ्यांचा मार खाल्ला आणि मी मार खाऊन शिकलो.
हो. हो.
पण माझ्या वडिलांनी यांना कधीही विचारलं नाही की का माझ्या पोराला तू मारतो,
नाही नाही
हो.
अजिबात नाही. अजून मारा याला म्हणायचं, अजून मारा.
हो.
जर त्याला हौसच होती ना, आता आलाय ना तमाशात तर मग याने तमाशात करायचं नाही तर अजून अजून मार खाऊ त्याला, एवढं असे माझे वडील यांच्यात
हो.
तेच खाली झोपल्याला मी हातुरणा सहित असा वडील पायाला धरून.
प्रमाणे असा बिस्तारा धरून पब्लिकमध्ये ओढत नाही मला, कुत्रं ओढत नाही त्यात तसं.
खरं आहे. नाही नाही खरं आहे. अ, हे स-
आणि म्हणून ते म्हणलं की काही होऊ द्या, पण असं कुणी आलं की आम्ही त्या टायमाला प्रसंग कुठला असेल तर एकत्रित येतो आणि आम्ही बाबांच्या आणि बुद्धांच्या शिकवणीप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी संस्कृती आहे त्या संस्कृतीने
एकत्रच येतो आम्ही.
क्या बात है.
त्यांनी भारताची राजघटना लिहून आज एवढं मोठं राज्य चाललंय, देश चाललंय, परदेश चाललंय, तर आपण तर कुठे आहे. पण त्यांच्या संस्कृतीत ही एवढ्या खेडेगावात राहणारी अनपढ माणसं, न शिकणारी माणसं ती शिकली आणि बाबासाहेबांचे जे संस्कार आहेत ते माणसापर्यंत गेले पाहिजे, माणसावर उपकार केले पाहिजे, प्राण्यावर उपकार केले पाहिजे, हे त्यांच्याकडून शिकवण मिळाली. आणि म्हणून आम्ही कधीही प्रसंगाला कुठं काही झालं तरी आम्ही भांडण तट्टा सगळं बाजूला ठेवतो, विसंगीतपणा बाजूला ठेवतो, एकमेकासाठी प्रसंगाला उपयोगी पडतो आणि एकमेकाच्या प्रसंगाला थांबतो. ही आमची पहिल्यापासून म्हणजे पहिल्याची पूर्वजांची देण आहे आणि यांची संस्कृती आमच्यावर आहे.
आ, खूप सुंदर. खरं तर तुम्ही सगळी संस्कृती संपन्न माणसं आहात हे सगळं माझ्या लक्षात आलं आल्या आल्या, कारण तुम्ही अ, खूप अ, तमाशा जरी कला प्रकार तुम्ही जपलेला असला तरीसुद्धा तुम्ही आपापला वादविवाद जिथं जाईल घर तिथं असतोय, लक्षात आलं का? विचार वेगवेगळे असतात, पण तरीसुद्धा तरीसुद्धा तुम्ही तमाशा कलेला खूप मोठं करण्याचं काम केलं आहे आणि तुमची नवी येणारी पिढी अ, तमाशा कलेला वाईट म्हणत नाही, हे एक वेगळं वैशिष्ट्य आहे.
गावगावचे असतात. हो.
विशेषतः व्यसन करणाऱ्यांची पूर्ण म्हणजे तुमच्या तमाशा फडामध्ये पूर्णपणे व्यसनाधीन कोण नाही, छंद म्हणून एखादी गोष्ट केली असेल, म्हणजे एखादा न- मद्यपिणं हे छंद म्हणून असू शकतं,
हो हो बरोबर बरोबर. हो असं
असं
पण त्याचा पूर्ण व्यसन म्हणजे रस्त्यावर पडण्यापर्यंत आणि मृत्यू होण्यापर्यंत कोणी केलेलं नाही आहे.
पण हो वाया
नाही नाही असं नाही.
हां हां तर हे नाहीतर आणि शेत जमिनी घालवण्यापर्यंत अ, खूप
कोणी नाही, कोणी नाही,
नाही नाही तसलं काय
नाही तसलं नाही काय
महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्रामधले अनेक उदाहरणं आहेत, त्याचे उदाहरण अ, ते इथं सांगण्यासारखी नाहीत, पण खूप अ, तमाशा कलेमुळं अ, अनेकांच्या कुटुंबाचं मी तर थोड्या शब्दात सांगेन वाटोळं झालेलं आहे.
भरपूर आपण पाहिले महाराष्ट्रात लय लोकांनी जमिनी विकल्या, घरदार विकल्या.
त्याचं कारण तमाशा कला नाही, त्याचं कारण त्याचं स्वतःचं वर्तन वागणं पण आहे.
हा
वाटतो वागणं बरोबर,
लक्षात आलं का? हां, म्हणजे तमाशा कला वाईट नाही आहे,
तिथं जाऊन लोक वाया अजिबात.
वाईट नाही
लक्षात आलं का? ती कला तुम्हाला मोठं करेल, पैसे मिळवेल. आज महाराष्ट्रात, आमच्या पश्चिम महाराष्ट्रात कितीतरी असे तमाशा कलावंत आहेत, त्यांनी चांगलं कुटुंब पण सुधारलेलं आहे,
हो
सुधारले बरोबर.
जमिनी पण घेतल्यात, पण ती अपवाद हाताच्या बोटात मोठावर
घेत आहेत ना, आहेत
हो हो बरोबर.
मोजण्याइतपत आहेत.
बरोबर.
तर हे सगळं आहे वेळवणकर तमाशा पार्टीशी पुन्हा आणि आपण बोलणार आहे. भाऊ तुमच्याशी नक्की दोन मिनिटात मी बोलतो. धन्यवाद.